ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
दरम्यान कांजूरच्या जागेवरून आता राजकारण मात्र पेटलेलं आहे. भाजप आमदार आशिष शेलार आणि metro चं काम थांबवण्यासाठी भाजपचं कटकारस्थान असल्याचा आरोप राष्ट्रवादीच्या नवाब मलिकांनी केला आहे.
याचं मार्गदर्शन माननीय शरद पवार साहेब सुद्धा देऊ शकतात, कारण या जागांवरचा निर्णय करण्यासाठी जे मंत्रीगट बनलं होतं, माझ्या माहितीप्रमाणे त्यात पवार साहेब सुद्धा होते आणि त्यामुळे केंद्र सरकारच्या परवानगीविना तुम्ही त्याचा यूज बदललात. आता त्या ठिकाणी लँड ट्रान्सफर केलीत, केंद्र सरकारचं एका लाईनवर कॉन्ट्रीब्युशन सुद्धा आर्थिक, ती परवानगी तुम्ही घेतली नाही. त्यामुळे केवळ अहंकारापोटी, आणि म्हणून मी म्हटलं की अहंकारी राजा आणि विलासी राजपुत्र यांच्या निर्णय प्रक्रियेमुळे घेतलेल्या निर्णयात मुंबईकरांचा अति महत्त्वाचा प्रोजेक्ट हा लटकणार, हा अडकणार आणि आता भटकवण्याचं काम करणार, हे दुर्दैव आहे.
कुठेतरी भाजपच्या लोकांना metro मध्ये अडथळा निर्माण करायचा आहे. aarey इथे कारशेड झाला नाही, कांजूरच्या कारशेड हा कुठेतरी मुंबईच्या 2 लाईनला मर्ज करणारा कारशेड, 20 लाख लोकांना फायदा मिळवून देणारा कारशेड, त्याला कसा थांबवायचा यासाठी भाजपकडून कट कारस्थान सुरू झालेलं आहे, हे आता स्पष्ट आहे.
आता जेव्हा केंद्राकडून सांगण्यात आलंय की अशा पद्धतीने त्यांना काम करता येणार नाही, काम थांबवावं, प्रश्न असा आहे, आता तरी महाराष्ट्र सरकारचे डोळे उघडणार आहेत का शिवसेना नेत्यांच्या खोट्या हट्टापोटी ते जनतेच्या पैशाची लूट अशीच चालू देणार आहेत, हे आता पाहायचंय.
देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं की ही जागा राज्य सरकारची आहे आणि त्या उच्च न्यायालयाच्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये ते प्रतिज्ञापत्र आजही असणार. आणि जर त्यावेळेचे मुख्यमंत्री म्हणताय की ही जागा राज्याची आहे, तर मग मुख्यमंत्री चेंज झाल्यानंतर लगेच जागेचं टायटल बदलतं का?
15 वर्ष तर काँग्रेस एनसीपीचं राज्य होतं ना, आणि त्याच्या आधी मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते ना 5 वर्ष, ते सगळे फिजिबिलिटी रिपोर्ट गायब झाले. म्हणून खरं म्हणजे सौनिक समितीने उद्धव ठाकरेजींनी नेमली होती ना, त्यांनी म्हटलं हे it is not feasible, ते का रिपोर्ट डिक्लेअर करत नाही? आणि हे डायव्हर्ट करण्यासाठी उद्धव ठाकरेजीचा पोटात पाप आहे, मी रिपीट करतोय, उद्धव ठाकरेजीचा पोटात पाप आहे, म्हणून सौनिक समिती रिपोर्ट, अजय मेहता समिती रिपोर्ट डिक्लेअर करत नाही. त्यांनी सरळ सरळ नाकारलं होतं याला.
पहिलं तर ती जमीन महाराष्ट्राची आहे आणि कुठल्याही कायद्याप्रमाणे ज्या राज्याची ती जमीन असते त्याचाच त्याच्यावर पहिला अधिकार असतो आणि अर्थातच आणि त्यातून केंद्र सरकारने काहीतरी नवीन काढलंय, म्हणजे ज्याला सातत्याने केंद्र सरकारमध्ये कोऑपरेटिव्ह फेडरलिझम म्हणजे सातत्याने सगळे अधिकार ज्या राज्यांचे आहेत ते काढून घेण्याचं पाप हे केंद्र सरकार सातत्याने करतंय आणि त्यांच्या कृतीतून दिसत आहे.